हार्दिक स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण आज बघणार आहोत राज्यामधील नेमकं कोणत्या बाजार समितीमध्ये हरभरा याला आज किती दर मिळाला ही माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून इथून पुढील जे काही नवनवीन अपडेट असतील ते थेट तुमच्यापर्यंत येतील. आज दिनांक 30 जानेवारी 2025, बाजार समिती शहादा, आवक 59 क्विंटल, किमान दर 6299, कमाल दर 7251, सर्वसाधारण दर 7150 रुपये. बाजार समिती पुणे, 35 क्विंटल आवक झालेली असून किमान दर 7300, कमाल दर 8400, सर्वसाधारण दर 7850 रुपये. तसेच बाजार समिती चंद्रपूर, आवक 6 क्विंटल, किमान दर 5650, कमाल दर 5650, सर्वसाधारण दर हा 5650. तसेच बाजार समिती राहुरी वांबोरी, 1 क्विंटल आवक झालेली असून कमान दर, कमाल दर, सर्वसाधारण दर 4000. तसेच बाजार समिती भोकर येथे 6 क्विंटल आवक झालेली असून किमान दर 5395, कमाल दर 5395, तर सर्वसाधारण दर हा 5395. तसेच बाजार समिती हिंगोली, 90 क्विंटल आवक झालेली असून किमान दर हा 5050, तसेच कमाल दर 5500 रुपये, तसेच सर्वसाधारण दर हा 5480 रुपये. तसेच बाजार समिती कारंजा, 110 क्विंटल आवक झालेली असून किमान दर 5550, कमाल दर 5550, तर सर्वसाधारण दर हा 5550 रुपये. तसेच बाजार समिती बारामती, आवक 22 क्विंटल झालेली असून किमान दर हा 5500, कमाल दर 6551, तर सर्वसाधारण दर हा 6200 रुपये. तसेच बाजार समिती चिखली येथे 5 क्विंटल आवक झालेली असून किमान दर 5030 रुपये, कमाल दर 5400 रुपये, सर्वसाधारण दर हा 5215 रुपये. तसेच बाजार समिती उमरगा, 1 क्विंटल आवक झालेली असून किमान दर, कमाल दर, सर्वसाधारण दर 4000 रुपये. तसेच बाजार समिती तुळजापूर येथे 14 क्विंटल आवक झालेली असून किमान दर हा 5450, कमाल दर हा 5550, तर सर्वसाधारण दर हा 5500 रुपये. तसेच बाजार समिती धुळे, 5 क्विंटल आवक झालेली असून किमान दर 3910, कमाल दर 5310, सर्वसाधारण दर 4405 रुपये. तसेच बाजार समिती बीड, 3 क्विंटल आवक झालेली असून 5500 किमान दर, कमाल दर 5600, सर्वसाधारण दर 5570 रुपये. तसेच बाजार समिती जिंतूर, 9 क्विंटल आवक झालेली असून किमान दर 5275, कमाल दर 5275, सर्वसाधारण दर हे देखील 5275. तसेच बाजार समिती दौंड, 2 क्विंटल आवक झालेली असून किमान दर 3300 रुपये, कमाल दर 3300 रुपये, सर्वसाधारण दर हा देखील 3300 रुपये मिळालेला आहे. तसेच बाजार समिती मुरुम 6 क्विंटल आवक झालेली असून किमान दर 5700, कमाल दर 5950, सर्वसाधारण दर हा 5825 रुपये. तसेच बाजार समिती भद्रावती 16 क्विंटल आवक झालेली असून किमान दर, कमाल दर, सर्वसाधारण दर 5500 रुपये मिळालेला आहे. तसेच बाजार समिती अकोलामध्ये 189 क्विंटल आवक झालेली असून किमान दर हा 3800, कमाल दर 6205, सर्वसाधारण दर हा 6190. तसेच बाजार समिती अमरावती 240 क्विंटल आवक झालेली असून किमान दर 5800, कमाल दर 6275, सर्वसाधारण दर हा 6037 रुपये. तसेच लासलगाव निफाड 1 क्विंटल आवक झालेली असून किमान दर, कमाल दर, सर्वसाधारण हा तिन्ही दर देखील 5100 रुपये मिळालेला आहे. तसेच यवतमाळ येथे 15 क्विंटल आवक झालेली असून किमान दर, कमाल दर आणि सर्वसाधारण दर हा देखील 5360 रुपये मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, खाली देखील आणखी बाजारभाव आहे, ते देखील तुम्ही पाहू शकता. असेच शेतीविषयी दररोज नवनवीन माहिती बघण्याकरिता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हरभरा उत्पादक शेतकऱ्यांना ही माहिती नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील दररोज हरभरा बाजारभाव, कापूस बाजारभाव आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघता येईल. धन्यवाद.